हाँ? बंडखोरों से थोड़ा सा सावधान. नातेवाईक जरी असन हाव म्हणायचं, पण बटन फक्त कमळाचंच दाबायचं. बंडखोर जेवढेही उभे आहे, इलेक्शन झाल्यानंतर त्यांना परत आपण वापस घेऊन येऊ. पण आता बंडखोरांच्या चेहऱ्यावर पाहायचं नाही, फक्त कमळ आणि फक्त कमळ आणि.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
अरे, राम भगवान किसी पार्टी के नहीं, हमारे खून में राम भगवान जीते हैं. तो मैं इतना ही बोलना चाहूंगी, मैं फक्त आपल्याला एवढंच म्हणणार मनासाठी इथे आली आहे, जो धर्म ध्वज को हाथ उंगली दिखाएगा, उसका उंगली काटने की ताकत ये हिंदुस्तान में हिंदुस्तानियों के ताकत में और खून में दिखाई देता है. तर मी तुमच्या सगळ्यांचे पहिले तर मनापासून खूप खूप धन्यवाद करते की एक चांगल्या व्यक्तीला या मतदारसंघामध्ये निवडून आला, नौटंक्या बंद झाल्या. या पूर्ण मतदारसंघामध्ये जे नौटंक्या चालू होते ते बंद झाले आणि एक वर्षापासून खरोखरी मतदारसंघासाठी आणि या मतदार लोकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजदुरांसाठी प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टी जोरात बोलून काम होत नाही. चंदू भाऊ सायलेंटली जाऊन आपले मुख्यमंत्र्याकडे, आपले बावनकुळे साहेबांकडे जाऊन या मतदारसंघाचे काम करून घेतात. आणि एक वर्ष त्यांनी बिना काही नौटंकीनी, बिना काही गाडी चालण्यानी, बिना काही काही करण्यानी या मतदारसंघाचे आमदारनी एक वर्ष चांगल्या पद्धतीने, इमानदारीने या मतदारसंघामध्ये त्यांना एक वर्ष झाले. दादा, 4 वर्ष शिल्लक आहे असं म्हणू नका, तुमचे कितीक वर्ष त्याच्यानंतर सुद्धा येणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये काम करणारा व्यक्ती हवा आहे, नौटंकीवाला व्यक्ती नको आहे. मला माहित आहे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी दिलेल्या संविधानाला डोक्यावर घेऊन चालणारे लोक आहे. बाकी इतर लोक फक्त संविधानाला घेऊन नौटंकी करतात, ते दुसऱ्या पक्षाचे आहे. अरे, संविधानाला डोक्यावर घेऊन पहिल्यांदा देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जेव्हा नवीन पार्लमेंट निर्माण झाली तर तिथे घेऊन जाणारा पहिला देशाचा प्रधानमंत्री होते की डोक्यावर घेऊन संविधान त्या पार्लमेंटमध्ये नेलं होतं. मी आपल्याला शब्द देते, सुवर्णाताई आपल्याला शब्द देते, जेवढे नगरसेवक इथे उभे आहे, मी आपल्याला शब्द देते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जेवढे पैसे लागले तेवढे पैसे या सरकारकडनं आपण खेचून आणू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आपण इथे बनवू. आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासाठी जे स्मारकासाठी 4 कोटी रुपये जे मंजूर झालेले आहे, चंदूभाऊ ज्यांनी आम्हाला इथपर्यंत शिकवला, महिलांना अधिकार दिलं, आमची समाजामध्ये काय महत्व आहे ज्योतिबा फुलांनी आम्हाला शिकवलं, असे यांच्यासाठी 4 कोटी जे स्मारकासाठी मंजूर झाले, येणाऱ्या काळामध्ये आपण करू. मागचे जे आमदार होते चंदूभाऊ तुमचे पहिले, जेव्हा आपला नगर अध्यक्ष या शहरामध्ये होते, जेव्हा 30 कोटी रुपये मंजूर करून आपण नगर परिषद नगर अध्यक्षांनी आणले, तर बरेचसे मुद्द्यांचे एनओसी मध्ये प्रॉब्लेम करणार, त्या 30 कोटींवर त्यांनी इन्क्वायरी बसवणं आणि इन्क्वायरी बसून या शहराचा हा पूर्ण क्षेत्राचे जे 30 कोटी रुपयाचे विकास होते, ज्याच्यात नाल्या होत्या, ज्याच्यात सभागृह होत्या, त्याच्यात रोड होता, हा सगळी गोष्टीमध्ये अडथळे जर कोणी टाकले असाल तर मागचे जे आमदार होते त्यांच्यामुळे या गावाचं विकास तेव्हा 30 कोटीचं उरलं. आता ती चूक करू नका. बरेचसे लोक काय काय घेऊन उभे आहे. मी आपल्याला एवढंच विनंती करीन, जैन समाजाचे आमचं मोठं मंदिर आहे, 500 वर्ष जुनं मंदिर या गावात आहे, खूप नशीबवान आहे. जे समाज चालायचे पहिले खाली पाहते की मुंगी आहे की आमच्या पायाखाली कोणाचा जीव नाही गेला पाहिजे, असे समाजाचा एवढा मोठा देवस्थान या शहरामध्ये या गावामध्ये आहे, ज्यांना 500 वर्ष पूर्ण झाले. चंदू भाऊ, आपण येणाऱ्या काळामध्ये स्वर्णाताईला जर यांनी सगळ्यांनी निवडून दिलं, देणार आहे ना? एकदा हात वरती करून सांगा बरं, किती लोक सोबत राहणार आहे आपले. पुरुष मंडळी, राजकारण करू नका, विचारांसाठी धावा. सगळे आहे ना सोबत? आणि हे शब्द मी स्वर्णताईचे माध्यमातून चंदूभाऊ आणि आमची सरकार आहे आणि देवेंद्र भाऊ, देवा भाऊ कधी देवधर्माला कधीही कमी करत नाही आणि जैन मंदिरांच्या साठी सुद्धा आमचे देवाभाऊ कमी करणार नाही. पुढच्या वेळी जेव्हा आम्ही विधानसभेला तुमच्या इथे येऊ तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक, ज्योतिबा फुले यांच्या स्मारक, जैन मंदिराचं रेनोव्हेशन आणि जेवढे पैसे लागतील ते काम, उरलेले जे रोड आहे, जे पाणी पुरवठ्याचे पाईपलाईनमुळे जे खराब झाले गावाचे, ते गावाचे सगळे रोड आणि जे योजना जेवढी आहे आपल्या राज्याची, ती प्रत्येक योजना तुमच्यापर्यंत पोहोचल. मला पुरुषांचं जास्त माहित नाही. पुरुष पार्ट्या करू शकते, मटणा खाऊ शकते, सगळं काही करू शकते, पण माझी एक एक महिला या पेंडॉल खाली बसलेली ती सगळ्यांच्या डोळ्यात फक्त एवढाच आहे, आमचं झालं पण आमच्या येणारी पिढी, आमच्या मुलांचं भविष्य काय आहे? त्याकरिता आमची सरकार भारतीय जनता पार्टीची, देवेंद्र फडणवीसजी, आमचे बावनकुळे साहेब या मतदारसंघाला कमी पडू देणार नाही. मी एवढाच शब्द तुम्हाला देऊ शकते. परवाच्या दिवशी आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी धर्माचा ध्वज जेव्हा उभा केला तेव्हा पाकिस्तानातून बोटा येणं सुरू झाले. काय सुरू झाले? पाकिस्तानचे लोक आमच्या हिंदुस्थानचे अयोध्येमध्ये राम मंदिरावर जे धर्माचा ध्वज लागला, वहां से उनकी दुखना शुरू हो गया. वो बोलते हैं कि नरेंद्र मोदी जी अपने विचारों का, अपने पक्ष का, अपने पार्टी का. अरे राम भगवान किसी पार्टी के नहीं, हमारे खून में राम भगवान जीते हैं. तो मैं इतना ही बोलना चाहूंगी, मैं फक्त आपल्याला एवढंच म्हणण्यासाठी इथे आली आहे, जो धर्म ध्वज को हाथ उंगली दिखाएगा उसका उंगली काटने की ताकत ये हिंदुस्तान में हिंदुस्तानियों के ताकत में और खून में दिखाई देता है. पाकिस्तान अब तक अभी तक तुम्हारी सुनी गई हिंदुस्तान में, अब इस देश में एक शेर है, उसका नाम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है. अब उंगली दिखाओगे तो उंगली काटी भी जाएगी. अब इस देश में संविधान और भारत माता के नारे के आगे किसी की भी नहीं चलेगी. स्वर्णाताई आणि जेवढेही नगरसेवकांसाठी महिला, पुरुष, युवक जेवढेही उभे आहे, याच्या अगोदर कधीही कोणी गरीब लोकांचे विचार नाही केले. पट्ट्याची गोष्ट आमचे बावनकुळे साहेब करतात. मोर्शीमध्ये त्यांनी सांगितलं की मी पट्टे देणेवाला मंत्री आहे, पट्टे वाटप करणारे लोक आहे. बरेचसे ठिकाणी अजूनपर्यंत लोकांना PR card नाही, घरकुल नाही. मी तुम्हाला शब्द देते, जेवढेही लोकांचे पट्टे बाकी राहील त्या लोकांना पट्टेही भेटन आणि ज्या लोकांना घरकुल नाही भेटन, सुवर्णाताई, बावनकुळे साहेबांनी तुम्हाला सांगितलं, तुम्ही फक्त सह्या करून ठराव घ्यायचा नगर परिषद नगरपंचायत मध्ये बसून, बाकी पूर्ण काम करून देण्याची जबाबदारी माझी. आता यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमची.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्यात देवेंद्र फडणवीसजी, जिल्ह्यात बावनकुळे साहेब आणि मतदारसंघामध्ये चंदू भाऊ. नाही ते मागचे आमदार सारखं होऊन नाही, एखादा विरोधी व्यक्ती जर येऊन नगर परिषद मध्ये बसला तर रोड होत नाही, नाल्या होत नाही, स्कीम येत नाही, बचत गटाला पैसे भेटत नाही, पट्टे भेटत नाही, भवन होणार नाही, आंबेडकर साहेबांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक होणार नाही, जैन मंदिराचं काम होणार नाही. म्हणून विचार करून प्रत्येक मत आपल्याला टाकायचं आहे. एकही मत वाया जाऊ देऊ नका, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. स्वर्णाताई, आप आगे बढ़ो. स्वर्णाताई, आप आगे बढ़ो. एकदा जोरदार हात वरती करू. स्वर्णाताई, आप आगे बढ़ो. जोरात बोला ना. स्वर्णाताई, तुम आगे बढ़ो. स्वर्णाताई, आप आगे बढ़ो.